Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सांगली जिल्ह्याचा फुटबॉल खेळाडू राजवीर देसाई याची प्रोजेक्ट महादेवासाठी निवड. महाराष्ट्र शासन, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन, मित्रा यांच्या संयुक्त विद्यमाने प्रोजेक्ट महादेवा हा महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कल्पनेतून नुकताच सुरू केला आहे. त्याचा उद्देश तेरा वर्षाखालील मुलामुलींमधील फुटबॉल प्रतिभेचा शोध घेणे, त्यांना प्रशिक्षण देणे आणि त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी मिळवून देणे हा आहे. या निवडी चार नोव्हेंबरपासून जिल्हा व प्रादेशिक स्तरावर सुरू झाली. या मुंबईमध्ये पाच डिसेंबर रोजी कुपरेज ग्राउंडवर या उपक्रमाचा महाराष्ट्र सरकारचा ब्रँड अँबॅसेडर टायगर श्रॉफ यांच्या उपस्थितीत अंतिम निवड चाचणी होऊन यामध्ये सांगली जिल्ह्यामधून एकमेव राजवीर नरेंद्र देसाई याची या प्रोजेक्टमध्ये महाराष्ट्र शासनातर्फे निवड झाली असून त्याला आता महाराष्ट्र शासनामार्फत पाच वर्षे प्रशिक्षण देऊन राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी देणार आहे. याचबरोबर आंतरराष्ट्रीय प्रसिद्ध फुट फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी यांना भेटण्याची, त्याच्यासोबत खेळण्याची संधी चौदा डिसेंबर रोजी वानखेडे स्टेडियम, मुंबईत मिळणार आहे. राजवीर देसाई हा बॉर्न स्कूल नाशिक, बायचुंग भुतिया फुटबॉल अकॅडमीचा खेळाडू असून तो यापूर्वी अनेक राज्यामध्ये व विदेशामध्ये तेरा वर्षाखाली मुलामध्ये खेळला आहे. याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक, अभिनंदन होत आहे. राजवीर यास बाईचुंग भातिया फुटबॉल अकॅडमी, बॉर्न स्कूल नाशिकचे प्रशिक्षक अनिरुद्ध झांबरे, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन अध्यक्ष जगू सय्यद, प्रशिक्षक राजू कांबळे, तिरंगा फुटबॉल अकॅडमीचे आसिफ सारवान यांचे मार्गदर्शन लाभले. अखिल भारतीय मराठा महासंघाचे प्रदेश सरचिटणीस विलासराव देसाई यांचा तो नातू आहे.